साहेब, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण साहेब, निवडणूक म्हणजे नक्की काय हो? ऐकलं होतं की निवडणूक म्हणजे फक्त पैशाचा खेळ. गेली दहा ते बारा वर्ष समाजामध्ये वावरत असताना मी मिळेल त्या मार्गाने जनसेवा करीत होतो. मला वाटलं माझी समाजाबद्दलची कामगिरी पाहता पक्षाने मला विधानसभेचं तिकीट दिलं असावं. नाही जाधव, अडवू नका मला, थांबू नका, बोलू द्या मला, खरं काय आहे ते साहेबांना सांगू द्या मला. साहेब, निवडणुकीच्या काळात प्रत्येक जण माझ्याकडे येत होता तो फक्त आणि फक्त पैशाची मागणी करत होता. त्यांचं फक्त एकच ध्येय होतं की निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त पैसे कसे कमवता येतील. साहेब, प्रत्येकाने, प्रत्येक कार्यकर्त्याने निवडणुकीच्या काळात पैशाची मागणी करून अक्षरशः मला हैराण करून सोडलं होतं. काही वरिष्ठांनी तर मला इतर सामाजिक पक्षाकडून, राजकीय पक्षाकडून जास्तीत जास्त पैसे घेऊन तडजोड करण्याचे सल्ले दिले. माझ्यावरती दबावही टाकला, जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या. परंतु साहेब, मी पैशांना, त्यांच्या दबावांना आणि जीवे मारण्याच्या धमक्यांना न घाबरता प्रामाणिकपणे संविधानिक मार्गाने निवडणूक लढवली. तर साहेब, आता याच लोकांनी पक्षामध्ये आणि समाजामध्ये माझी नाहक बदनामी करण्याचा जणू डावच मांडला आहे. साहेब, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, थांबवा हे सगळं आता, आता बस.